माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्तांनी डीजे मुक्त व लेझर लाईट शोशिवाय गणेशोत्सव व ईद ए मिलादच्या मिरवणुका काढाव्यात आणि त्याचे पालन सर्वांना बंधनकारक असेल असे आदेश काढले होते. त्यानुसार दोन्ही उत्सव डीजेमुक्त पार पडले. दोन्ही अधिकाऱ्यांचे हेच आदेश यापुढील प्रत्येक उत्सवापूर्वी काढले जातील आणि त्याची प्रभावीपणे अंमलबजावणी केली जाणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश काढून जिल्ह्यातील ग्रामीण भागात काढलेल्या जाणाऱ्या सार्वजनिक मिरवणुकांमध्ये डीजेचे मोठ्या आवाजाचे वाद्य तसेच लेझर लाईट शो त्यांच्या वापरावरती निर्बंध घातले होते. त्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी देखील स्वतंत्र आदेश काढून शहरातील मिरवणुकांमध्ये तसेच निर्बंध घातले होते. दोन्ही अधिकाऱ्यांच्या आदेशाला एका सामाजिक कार्यकर्त्याने कोर्टात आव्हान देत आदेश रद्द करण्याची मागणी केली होती. पण जनहितासाठी जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्तांनी काढलेले आदेश वरिष्ठ दिवाणी न्यायालयाने कायम ठेवले. त्यामुळे यापुढील प्रत्येक मिरवणुकांमध्ये डीजे व लेझर लाईट शो यावर निर्बंध घालण्याचे आदेश कायम राहणार असून जेणेकरून मिरवणुका पाहायला येणाऱ्यांसह मिरवणूक मार्गावर शाळा, रहिवासी, उद्योजक, दवाखाने तेथील रुग्णांना मोठ्या आवाजाचा प्रखर लाईटचा त्रास होणार नाही. दोन्ही अधिकाऱ्यांनी स्पीकरसाठी परवानगी दिली, पण डीजे आणि मोठ्या आवाजांच्या वाद्यांवर निर्बंध घातले. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अधिकाऱ्यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अनेक मंडळांवर व डीजेवाल्यांवर कारवाई देखील केली. यामुळे यंदाच्या गणेशोत्सवात डीजेचा दणदणाट नव्हे तर पारंपरिक खेळ संस्कृतीचे दर्शन पाहायला मिळाले. तसेच राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सर्वाधिक सणोत्सव साजरे करणारे शहर, छोट्या मोठ्या कारणातून आंदोलने, निदर्शने, मोर्चा काढणारे शहर म्हणून अनेक वर्षापासून solapurचे पोलिसांच्या दप्तरी नोंद आहे. तरी देखील यंदा पहिल्यांदाच solapur शहर जिल्ह्यातील गणपती विसर्जन, ईद ए मिलादची मिरवणुका डीजेमुक्त पार पडल्या. हा आदर्श सर्वाधिक सण उत्सव साजरा करणाऱ्या solapurने राज्यात निर्माण केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.